हाय मामा मावशांनो, सगळ्यांना नमस्कार. अं, किरण दिदीचा चाललाय स्वयंपाक. हो का? मम्मीला
हाय मामांनो मावशांनो, स्वयंपाक करते मम्मी. सकाळपासून काय अजून जेवली नाही मम्मी.
हा.
आम्ही बी खाल्लाय, रात्रीचाच भात केलता आम्ही, तोच खाल्ला आम्ही. पण मम्मी अजून मशनीवरच बसलेली आहे, त्यामुळे मम्मीला गरम गरम जेवण जेवण चाललंय बनवायचं.
चपात्या कालवण. हा, मम्मीला भूक लागली म्हणून चाललंय किरण दिदीचा स्वयंपाक.
चपात्या बनवायच्या चालल्यात. इथं भेंडी बनवली हो का,
हा, मी दाखवते तुम्हाला.
हो का,
हा का?
भेंडी बनवली. आताच चपात्या चालल्यात.
आणि इथे चपात्या चालल्या. मम्मीचं ता चाललंय तिकडं शिलाई काम. ती उठतच नाही तिथून, दिवस रात तिथं बसून असती इथं.
मग दिवस रात्र
उठली तर पाठ दुखायला लागली तर एक दोन मिनिटं झोपती. ती पण डायरेक्ट डोळं झाकून नाही झोपत मामानं माशांना. पडती अशी आणि लगेच उठती.
डोळं झाकून झोपल्यावर अपूर्वाचं कसं व्हायचं? दिवाळी आली जवळ. अपूर्वाला कसला ड्रेस घ्यायचा आहे?
घागरा
घागरा ड्रेस घ्यायचा आहे.
म्हणून मम्मीची तयारी चालली.
मग मग लचंड असतेत महाग माझ्या. तिघीची कपडे दुनिया दारीन किती त्रास ह्यो सोपा आहे का?
मामानं माशांना काका एवढे आजच्या दिवसात एवढे शिवलेत मम्मीने ब्लाऊज, ते सगळे आता शिवलेले इथं.
ही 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 शिवलाय, ह्यो शिवलाय, अं, ही दोन शिवल्यात.
हो काय?
किती झालं? तीन, चार, चार, ह्यो एक,
पाच,
ह्यो एक, पाच, ह्यो एक,
सहा,
सहा, सहा किती झालं ही? तीन, तीन आणि चार, ती चार आहेत, ती तीन आहेत, हा सहा, सहा आणि ही एक सातवा चाललाय. आणि मला कमेंट आल्या की ब्लाऊजला शिलाई किती आहे पूनम, तर अडीचशे रुपये अस्तरच्या ब्लाऊजला शिलाई आहे. त्या भावा बहिणींना मला सांगायचंय अडीचशे रुपये शिलाई. आपलं बहिणींना सांगायचंय, मला विचारलेलं ना आता कमेंटमध्ये, त्यांना सांगायचंय की अडीचशे रुपये शिलाई आहे. मग बघा केवढ्याचं काम केलं मी. आणि साध्याला कटोरी ब्लाऊजला शंभर रुपये आहे आमच्या इकडं.
तिकडं महाग असेल ना ग मम्मी?
हम्म, पुण्या मुंबईला महाग.
तिकडं घेत असते पाचशे सहाशे.
हम्म
आणि ह्याला तर डिझाईनच्या डिझाईनच्या ब्लाऊजला तर हजार आणि दोन हजारच घेत असते डायरेक्ट.
हम्म मग माझं डोकं लय दुखा, मान आणि तीन लय दुखायला लागली आता, डोकं बी लय दुखायला लागलंय. अजून मला आवरायचंय भाऊ बहिणीनं, माझ्या स्वतःकडं तर बघाय मला काय काय टाय दिवशी टाइमच नाही भेटत. जेवण नाही केलं, दोन वाजले ते आता. सकाळी चहा पिली होती, पिऊ करती गरम गरम पी आणि जेवण बनवलंय माझ्यासाठी, चपाती आणि काय बनवलंय का भेंडी.
भेंडी.
तर मी आता मस्तपैकी जेवणार,
आणि परत काम चालू करणार.
नाही मस्तपैकी जेवणार, मग माझं स्वतःच सगळं आवरणार,
काय आवरायचंय?
छो छो.
हा,
आणि मग तिथून पुढं मग मी थोडस रिलॅक्स घेणार.
आराम करणार.
हा, आणि मग परत आहे ना संध्याकाळी
वो रात भर जाग जाग के डोका दुखाने का
हा हा मग रातभर मी मिशनीवर इथं कपडे शिवत बसणार.
और सुबह बोलने का मेरा बहुत डोका दुख रहा है.
हा, काय करायचं मग भावा बहिणीनं, केल्याशिवाय मार्ग नाही. लेकर बाळ आहेत, खाती पिती, घरात काय नसलं तर कसं होतंय पुरीला विचारा.
बहुत बिकट परिस्थिति हो जाती है मामन.
मम्मीनं जर टाकून दिली ना काम करायची मग बिकट परिस्थिती हो जाती है.
लय म्हणजे खायला सुद्धा काय घरात राहत नाही. मग लय अडचणी येतात, कुठं गॅस संपन.
आता गॅस संपला होता, भरून आणला मी.
हं.
गॅस संपलेला,
अजून मोटर बंद पडलेली,
मोटार बंद पडलेली, किती काम केले ती. तुम्हाला काय सांगायचं भाऊ बहिणींनो, माझ्या जीवाला माहिती
बाजार संपलेला.
मग किती त्रास होतो मला ती. पण आता कसं आहे, सांगाय गेलो ना आपण कुठंतरी मन मोकळं करायला, काय लोक ठेवत्यात नाव, ती डोक्याला टेन्शन मग वाहिलंच. असं तरा आहे बघा. तर तरा काय सोपी नाही ती, तरी त्यातली त्यात टक्कर देऊन सगळ्या गोष्टी करते मी. हा किती बी डोकं दुखलं ना तरी एक नऊशे नव्याण्णव गोळी आणायची गावातून, हा आणि गिळायची, झोपायचं नाही.
तीन रुपयाची आणि गिळायची आणि झोपायचं आणि
झोप कशाची येते जीवाला.
झोपायचं दोन एक दोन मिनटं पाच मिनटं आणि परत उठायचं, परत जाऊन मशनीवर बसायचं.
हम्म
असं काम आहे. आणि तिला म्हणलं ना मग एवढा त्रास नको घेत जाऊ, तर म्हणती मग घरातलं कोण बघायचं, तुमचं कोण बघायचं.
मग बरोबर बोलते का चुकीचं बोलते का मी? चुकीचं बोलते का मी?
नाही ना.
मग
मग मला शिकव ग.
उन्हाळ्यात
हम्म. <coughs> मग मी सगळ्यांचं शिवून देत जाईन, तुला मदत करत जाईन.
बर, उन्हाळ्यात उन्हाळ्याच्या सुट्टीला,
हं.
उन्हाळ्याच्या सुट्टीला अपूर्वाला शिकवायचं भाऊ बहिणीने,
कापायला शिकव फक्त.
आणि शिवायला
शिकव के म्हणजे मी माझं बी शिवत जाईन, काय गॅदरिंग फिदरिंग असली तर.
बर. काय नाही, तू रोज मी कापताना बसली ना माझ्यापाशी तरी तुझ्या डोक्याला टेन्शन.
हं. मला येतं की ग मम्मी कापायला, मला येतं पण थोडंच येतं.
कुठलीच गोष्ट लगेच येत नाही अपूर्वा, टाइम लागतो,
म्हणजे तुझ्या वाणीच येतं मापन तीन घ्यायला.
येईल हळूहळू. आणि जो माणूस आहे ना हार मानत नाही ना त्याला सगळ्या गोष्टी जमतात. पण ज्याला जीवनात काय करायचंच नाही ना त्याला काय नाही जमत. आपल्याला कसं आहे भाऊ बहिणींनो, पहिल्यापासून नाही कोणाचा आधार ना आसरा, त्याच्यामुळं सगळं स्वतःचे स्वतःला बघावं लागतं. त्याच्यामुळं आपण कुठलं काम लय अवघड आहे म्हणून धरून बसलोच नाही की ही मला येणार नाही लय अवघड आहे असं.
मला नाही अवघड वाटत मम्मी हे.
हम्म
मला नाही वाटत अवघड. सोपं आहे ना ग लय?
हम्म मी गोळ्या डोक्याच्या गोळ्या खाऊ खाऊ शिकली या.
होय.
हा एकदा डोक्यात बसल्यावर काय नाही, पण जोपर्यंत ज ही होत नाही ना तोपर्यंत अवघड असतं.
माझ्या डोक्यात बसत.
माझी ही उठली शिर.
झोप की दोन मिनिट.
आता बक बक गप्पा गप्पा भाकर खावं लागल.
मम्मी आणू का जेवायचं?
हा
तो जेवण रेडी झालं.
आणू जेवायचं?
झालं थांबा मला हे करू दे.
हा.
तिकडं हॉलमध्ये आण पिऊ
गार हवेला.
जरा खाते उलशी पाहा बहिणीनं भाकर.
मामांना मावशांना हॉलमध्ये लय भारी हवा लागते आणि ह्या दुसऱ्या रूमांमध्ये हवाच लागत नाही. गार असतो हॉल.
पॅक बंद आहे ते.
हॉल पूर्ण गार असतो.
अरे देवा पांडुरंगा, जय भोलेनाथ, ओम नम शिवाय. पाय किती सुजलेत बघ माझे. हो
सुजले सगळे पाय.
भोपळ्यावान झालं ना.
आधीच तर एक पाय मोडलेला आहे मम्मीचा.
हा ना, पाणी भरताना पाणी भरताना मोडला ओ भावा बहिणीनं.
पडलेली खाली.
टप घेऊन या भला एवढा मोठा टप डोक्यावर घेऊन येत होती.
तेव्हापासून डायरेक्ट मम्मीने बोरच मारला. <laughs> टेन्शनच नको.
पाण्याचा. हा चले पिऊ.
तिथे दगड होता.
त्या मम्मीचा पाय घसरला त्या.
आणि आम्ही सगळे महाग.
मी काय अशी झंपर शिवत होती आणि झंपर शिवता शिवता वाजले सात, मग अंधार पडला आणि टँकर येत होता पाण्याचा. पाणी भरून ठेवलं होतं कुठं डांबरी रस्त्याला आणि तिथून घेऊन येत होती पाणी. भला एवढा मोठा टप डोक्यावर घेऊन चलत होती आपली अशी अशी.
आणि आहे ना,
आणि मी शिवण्यावानी होते आणि माझ्या डोक्यावर होती कळशी, किरण दिदीच्या डोक्यावर होता हंडा.
आणि मम्मी तिथं दगड होता आणि मम्मीचा पायच घसरला आणि मम्मी पडलीच.
अयो अयो.
हम्म.
चला भाऊ बहिणींना जेवाय हो का पिवणी केली भेंडी.
सांगा ना मावशीला जेवायला.
चला
हो का?
भेंडी केली पियाने,
गरम गरम चपाती भेंडी.
कशी वाटते नक्कीच
शिवन्या.
सांगा.
सांगा. का गरम गरम चपात्या केल्या पियाने, पियाला माहिती आहे मला रोट्या लागत्या त्या. का रोटी केली तिने, म्हणजे बिगर तेलाची चपाती तुमच्या पूनम ताईला लागते ना. तर चला जेवायला, परत म्हणताला जेवायला बोलावलं नाही पूनम ताईनी, तर चला जेवायला सगळ्या भाऊ बहिणींनी. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
बा बाय.